सयाजीराजे मोहिते पाटील आपल्यासोबत आहेत. राजे, निवडणूक प्रक्रिया पार पडली, काय झालं?
चांगलं झालं आहे. पहिलीच निवडणूक माझी पार पडली आणि चांगल्या मताधिक्याने सुद्धा निवडून आलो. त्यासाठी मी सर्व जेवढ्या जेवढ्या जनतेने मला मतदान केलं व सर्व आपल्या पॅनलला मतदान केलं, त्याचा मी मनापासून आभार मानतो. तुमचा विश्वास आणि तुम्ही जो विश्वास आमच्यावर ठेवला आहे, जसा पहिले 70 वर्षापासून चालत आला आहे, तसंच आत्ता पण तुम्ही तसाच ठेवताय आणि आता 7मध्ये सुद्धा आपले सगळे चांगले लागले आणि माझ्यावर विश्वास ठेवला त्याबद्दल आभार. त्या विश्वासाला मी तडा जाऊ देणार नाही पुढच्या 5 वर्षात, एवढं मी सांगतो.
सर्वाधिक मतांना तुम्ही आलाय असं कळतंय, किती मतांना नक्की आलाय, म्हणजे काय काय आकडेवारी आहे का?
हो, आता 599
सर्व
लीड लीड 599.
लीड 599 लीडचं. तसं टोटल किती पडलं?
सर्वाधिकच म्हणायचं.
1473.
टोटल आपल्याला 1416.
1400.
1 ते 7 मधील काही प्रभाग अटीतटीचे होतील असं समजलं जात होतं.
1416 टोटल. हो हो,
एकंदरीतच कसा आहे निकाल, तुमच्या अपेक्षेप्रमाणे आहे का?
झाला, चांगला झाला. काय काय जागेला थोडेसे जरा जास्ती मतं पण गेले जेवढे अपेक्षित नव्हते, पण तसं चांगलं साथीच्या साथी आपले लागले, त्यामुळे काय आनंदाचीच गोष्ट आहे.
पुढच्या प्रभागात पण हीच परिस्थिती राहील का? पुढचे जे 8 ते 13 अशी?
राहणार राहणार राहणार. जनतेने दाखवूनच दिलं की आता 7 दाखवले तर पुढचे 7 का नाही दाखवणार.
काय मतदारांसाठी
26 अधिक 1.
7 5.
काय संदेश असेल आता या विजयाच्या पार्श्वभूमीवर?
काय सगळ्यांना आभारच मानतो मी सगळ्यांचं की जेवढा गावाचा विश्वास आमच्या सर्वांवरती आहे ते मला नाही वाटत पुढचे आम्ही 7 जन्म जरी घेतलं तर ते फेडू शकतो आम्ही त्यांचा विश्वास आणि प्रेमाचा.
जल्लोष कसा साजरा होणार आहे?
जल्लोष आता तुम्हाला कळेल थोड्या वेळाने.
सयाजीराजे मोहिते पाटील आपल्यासोबत आहेत. राजे, निवडणूक प्रक्रिया पार पडली, काय झालं?
चांगलं झालं आहे. पहिलीच निवडणूक माझी पार पडली आणि चांगल्या मताधिक्याने सुद्धा निवडून आलो. त्यासाठी मी सर्व जेवढ्या जेवढ्या जनतेने मला मतदान केलं व सर्व आपल्या पॅनलला मतदान केलं त्याचा मी मनापासून आभार मानतो. तुमचा विश्वास आणि तुम्ही जो विश्वास आमच्यावर ठेवला आहे, जसा पहिले 70 वर्षापासून चालत आला आहे, तसंच आत्ता पण तुम्ही तसाच ठेवताय आणि आता 7मध्ये सुद्धा आपले सगळे चांगले लागले आणि माझ्यावर विश्वास ठेवला त्याबद्दल आभार. त्या विश्वासाला मी तडा जाऊ देणार नाही पुढच्या 5 वर्षात, एवढं मी सांगतो.
सर्वाधिक मतांना तुम्ही आलाय असं कळतंय, किती मतांना नक्की आलाय, म्हणजे काय काय आकडेवारी आहे का?
हो, आता 599
सर्व
लीड लीड 599.
लीड 599 लीडचं. तसं टोटल किती पडलं?
सर्वाधिकच म्हणायचं.
1473.
टोटल आपल्याला 1416.
1400.
1 ते 7 मधील काही प्रभाग अटीतटीचे होतील असं समजलं जात होतं.
1416 टोटल. हो हो,
एकंदरीतच कसा आहे निकाल, तुमच्या अपेक्षेप्रमाणे आहे का?
झाला, चांगला झाला. काय काय जागेला थोडेसे जरा जास्ती मतं पण गेले जेवढे अपेक्षित नव्हते, पण तसं चांगलं साथीच्या साथी आपले लागले, त्यामुळे काय आनंदाचीच गोष्ट आहे.
पुढच्या प्रभागात पण हीच परिस्थिती राहील का? पुढचे जे 8 ते 13 अशी?
राहणार राहणार राहणार. जनतेने दाखवूनच दिलं की आता 7 दाखवले तर पुढचे 7 का नाही दाखवणार.
काय मतदारांसाठी
26 अधिक 1.
7 5.
काय संदेश असेल आता या विजयाच्या पार्श्वभूमीवर?
काय सगळ्यांना आभारच मानतो मी सगळ्यांचं की जेवढा गावाचा विश्वास आमच्या सर्वांवरती आहे ते मला नाही वाटत पुढचे आम्ही 7 जन्म जरी घेतलं तर ते फेडू शकतो आम्ही त्यांचा विश्वास आणि प्रेमाचा.
जल्लोष कसा साजरा होणार आहे?
जल्लोष आता तुम्हाला कळेल थोड्या वेळाने.